आजकाल रस्त्यावर जागोजागी उत्तम प्रतीचा नाश्ता मिळतो, परंतु अनेक लोकांना रस्त्यावर उभं राहून खाणं योग्य वाटत नाही आणि हॉटेलातले दर नेहमी जास्त असतात. त्याकरता आम्ही आज तुम्हाला अशा एका हॉटेलची ओळख करून देणार आहोत की इथे 68 रुपयात उत्कृष्ट नाश्ता combo मिळतो.
छान आहेत सगळे डिश. एक combo आम्ही घेतलेला आहे, त्यामुळे upma, शिरा आणि हे pohe आणि त्याच्यामध्ये चहा येतो, ते छानच आहे.
नमस्कार, आत्ता मी दादरमध्ये रानडे रोडवर सर्वोदय स्टोअर जे आहे त्याच्या बरोबर समोर एक वैशिष्ट्यपूर्ण कॉम्बो ट्राय करायला आलेलो आहे. हे रानडे रोडवर Nanda hotel म्हणून आहे, तर या नंदा हॉटेलमध्ये ह्यांचा कॉम्बो फेमस आहे. इथे फक्त आणि फक्त 68 रुपयात तुम्हाला एवढं सगळं नाश्ता मिळतो आणि या व्यतिरिक्त एक दोन प्रकार मी तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला. आत्ता मी दादरमध्ये ज्या हॉटेलात आलो आहे त्याचं नाव आहे नंदा आणि एक वैशिष्ट्य याचं म्हणजे हा जो कॉम्बो आहे यात त्यांनी दिले pohe, डाळ शेंगदाण्यावर घातलेले आहेत, त्याच्यानंतर दिला upma आणि शिरा, ह्या सगळे प्लस एक कटिंग चहा. तर या सगळ्याची किंमत इन्क्लुडिंग टॅक्सेस 68 रुपये, फक्त आणि फक्त 68. आपण बघतो आजकाल रस्त्यावरचे जे स्टॉल असतात तिथेही 25 रुपये एका प्लेटचे असतात. म्हणजे तुम्ही upma घ्या किंवा pohe घ्या किंवा शिरा घ्या त्याचं. आणि एक मला इथली आवडलेली गोष्ट म्हणजे एखादा माणूस म्हणेल मी एवढं कुठे खाणार आहे सगळं, तुम्ही 2 जणं खा, 4 जणं हे शेअर केलं तरी यांची हरकत नाही आहे. आता मी तुम्हाला त्याची टेस्ट कशी आहे सांगतो. pohe चांगले येतात, शेंगदाणे, मिरची, कांदा छान आहे. आणि या व्यतिरिक्तही यांचे बरेच प्रकार फेमस आहेत. त्यांचं थालीपीठ खूप फेमस आहे, मिसळ आहे, कोथिंबीर वडी आहे. त्यातले काही प्रकार मी घेणार आहे आणि तुम्हाला त्याची माहिती देणार आहे. या इथे तर पावभाजीवर खूप म्हणजे खूपच प्रकार आहेत. त्यांचं मेनू कार्ड पण खूप मोठं आहे. पण फक्त तुम्हाला जर हा कॉम्बो घ्यायचा आहे तर सकाळी 9 ते सकाळी 11 या वेळात तिकडे या. तुम्ही दोघं आलात आणि खाल्लं तरी यांचं काही ऑब्जेक्शन नाही आहे. आता upma कसा आहे सांगतो.
upma मला थोडा कोरडा वाटतोय, कोरडा म्हणजे एक उपम्याला थोडा ओलसरपणा पाहिजे ना, तो नाही आहे. बाकी टेस्ट वाईज is good. यांचा पुढचा प्रकार म्हणजे हा पाईनएपल शिरा, हा चांगला आहे. पाईनएपल शिरा, pohe चांगले आहेत. हा मला वैयक्तिक माझं मत आहे हा जरा कोरडा आहे, पण ओव्हरऑल 68 रुपीजमध्ये हे 3 आयटम प्लस चहा वर्थ आहे. आता थोड्यात मी इतर पदार्थांची माहिती तुम्हाला देतो.
आम्ही नंदाचा हॉटेलचा नाव ऐकून इकडे आलो. तिथे कॉम्बो पॅक म्हणून मिळतोय 68 रुपयामध्ये. तर त्यासाठी इकडे आलो. तर हे तिन्ही आयटम चांगले आहेत. त्यामध्ये pohe आहेत, शिरा आहे आणि upma आणि प्लस त्याच्याबरोबर चहा. तिन्ही पण चांगले आहेत 68 रुपयामध्ये.
Nanda hotel मध्ये आम्ही फर्स्ट टाइम आलो, पण आम्ही पहिल्यांदाच मेंदूवडा हा मेनू घेतला. एकदम चांगला आहे, काय फरक नाही, एकदम छान आहे, टेस्टी आहे सगळं. बस.
आम्ही सगळे फर्स्ट टाइम आलो आहोत. आम्ही मिसळपाव मागवली आहे. मला ती खूप आवडली आहे. टेस्टी पण आहे आणि झणझणीत पण आहे.
या Nanda hotel मध्ये बरेच पदार्थ जरी असले तरी आत्ता ते मी कॉम्बो खाल्ल्यामुळे मला फारशी भूक नाही आहे, म्हणून मी आता यांचं मिसळपाव घेतलेला आहे. मिसळपाव आणि याच्या मिसळपावची किंमत आहे 72 रुपये, 72 इन्क्लुडिंग टॅक्सेस. आणि हा वडा तुम्ही बघू शकत असाल किती साईजला मोठा आहे. याची किंमत आहे, बरोबर चटण्या दिल्यात 2, याची किंमत आहे 63 रुपये, 63 इन्क्लुडिंग टॅक्सेस. खूपच मोठे वडे साईजला. आणि हॉटेल स्वच्छ आहे, हवेशीर आहे, लोकांमध्ये खूप लोकप्रिय आहे. तर आता मी तुम्हाला आधी मिसळपावची टेस्ट घेऊन सांगतो. हे लिंबू दिलाय तरी बरोबर, मिसळ आणि 2 पाव चांगला आहे एकदम. अति तिखट नाही आहे, कमी तिखट असे नाही, मध्यम तिखट आहे, चवीला खूप छान आहे. मिसळ पाव नक्की ट्राय करा. त्याच्या वड्याची टेस्ट सांगतो तुम्हाला कशी आहे ती. हा बघा, हा भरपूर कढीपत्ता घातलेला बटाटेवडा आहे. त्याची चव तुम्हाला मी सांगतो कशी येते. बरोबर दोन चटण्या, बटाटावडाही चांगला आहे. म्हणजे यांची पावभाजीची मी तारीफ ऐकलेली आहे, पण आता सकाळचे 10 वाजलेत. पावभाजी काही आत्ता एवढं सगळं खाल्ल्यानंतर आम्ही नक्की जाणार नाही, पण तुम्ही यायला हरकत नाही. नुसता कॉम्बो पण आहे, पण मात्र त्याची वेळ ठराविक आहे. पण इथे मिसळपाव आणि बटाटावडा नक्की ट्राय करा. एकंदर माझा हॉटेल नंदाचा अनुभव एकदम चांगला आहे.
दादरमधील आपल्या सर्वांना सुंदर असा सकाळचा नाश्ता आहार मिळावा म्हणून कॉम्बो स्पेशल आम्ही इकडे सुरुवात केलेली आहे. खरं म्हटलं तर आमचं 86 मधून हे कामकाज सुरू झालं. आमचे पप्पा दिनकर शंकर पाटील हे आज आमच्यामध्ये नाही आहेत, पण त्यांची मेहनत, त्यानंतर त्यांची दोन मुलगे अजयजी, अभयजी यांनी ह्या हॉटेलला जोपासलं. 86ला आमच्या पप्पांनी हे हॉटेल सुरुवात केली. आमचे पप्पा दिनकर शंकर पाटील हे शिक्षक होते, त्यातून त्यांनी हा पूर्ण जोपासलेला आहे. त्यानंतर आमचं स्पेशल असं पावभाजी आहे, तवा पुलाव आहे, मिसळ आहे. आमच्या हॉटेलला 86 पासून दिग्गज असे कलाकार येऊन गेले. रमेशजी देव इथे येऊन गेले, त्यानंतर दिग्गज कलाकार इथे येऊन गेले, सर्वांची हजेरी लागले, सर्वांचा स्वाद आम्ही इथं पुरवला आहे आणि तेच आतापर्यंत आम्ही जोपासतोय. आणि आता मानस अभय पाटील हे सर्व मॅनेजमेंट बघतायत. मी संतोष जोशी मॅनेजमेंटला असतो. सकाळचं लवकर या आणि हा नाश्त्याचा आहार घ्या. कॉम्बो स्पेशल शिरा, upma, कांदा pohe आणि एक कटिंग गरमागरम चहा. आमचं हॉटेल दादर रानडे रोड, सर्वोदय मार्केटच्या समोर Nanda hotel. आणि ही फिल्म तुम्हा सर्वांना आवडली तर hemantg जे यूट्यूबर आहेत, त्यांचं चॅनल आहे, हेमंतजींना तुम्ही लाईक करा आणि पुढे असंच तुमच्या सर्वांचे आशीर्वाद ठेवा. हॉटेल नंदाकडून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.
आजचा हा कॉम्बो स्पेशल हॉटेल नंदा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून आम्हाला अवश्यच कळवा. आवडला असेल तर लाईक करा, ओळखीच्या सर्वांना शेअर करा. या हॉटेलमध्ये नक्की या आणि आमच्या hemantg या चॅनल मात्र अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.